Four plus five plus ten plus five plus four. Answer. Twenty nine minus nine plus twenty plus nine minus forty nine plus fifty plus twenty five plus four. Answer. Seventy nine minus twenty nine plus forty two plus two plus five. Answer.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जिनियस. पाच ते चौदा वर्षांच्या मुलांकरता खास संधी. अकरा अधिक अकरा, बावीस अधिक बावीस अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही चौतीस फॉर्म्युलांसह. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क चौऱ्याऐंशी ब्याऐंशी नव्याण्णव अठ्ठेचाळीस सत्याहत्तर. भारत सरकार मान्यताप्राप्त भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश संघटना महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा अध्यक्षा सामाजिक कार्यकर्त्या विसापूर गावच्या सुनिता आनंदा माने महात्मा बसवेश्वर समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित. सामाजिक कार्यकर्त्या विसापूर गावच्या सुनिता आनंदा माने महात्मा बसवेश्वर समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित. सुनीता माने या तासगाव तालुक्यातील विसापूर गावच्या रहिवासी आहेत. गेली बावीस वर्ष त्यांचा सामाजिक कार्यात मोठा योगदानाचा वाटा आहे. भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश संघटनेच्या त्या सांगली जिल्हा अध्यक्ष आहेत. सांगली येथील दोन जिल्हा बचत गट संघटनेच्या अध्यक्ष आहेत. अमृता देवी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या चेअरमन आहेत. तीन यशोधरा महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सांगली जिल्हा व्यवस्थापक म्हणून काम पाहत आहेत. गेली बावीस वर्ष सामाजिक कार्यातील उल्लेखनीय कामगिरीबरोबर अल्पशिक्षित असून गोरगरीब महिलांसाठी दोनशेपेक्षा जास्त बचत गटांची निर्मिती व व्यवसाय उद्योग उभारले आहेत. कंत्राटी कामगारांसाठी सांगली महानगरपालिकेसमोर दोनदा उपोषण घेऊन त्यांना न्याय मिळवून दिला. अन्यायाला वाचा फोडणं जवळजवळ बावीस वर्ष सिंधुताई सपकाळ यांची भूमिका घेऊन ठाम उभे आहेत. काटेकोरपणे आज ती भूमिका पार पाडतात. प्रसंगी कठोर बाणा पण वेळप्रसंगी सर्वांची आई म्हणूनच प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणाऱ्या आजच्या समाजाचा आदर्श असणाऱ्या एक आदर्शवादी व्यक्तिमत्व म्हणजे सुनीताताई माने. जयसिंगपूर या ठिकाणी सहकार महर्षी शामरावांना पाटील यड्रावकर नाट्यगृह या ठिकाणी हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. एकूण चौदा पुरस्कर्त्यांना पुरस्कार देण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध कवी नितीन चंदनशिवे, बेधुंदकार गोविंद पोलाड, कोल्हापूर जिल्हा कृषी अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, सरपंच परिषदेचे अध्यक्ष प्रदीप काका माने पाटील, ज्योतिताई दांडेकर. पुरस्कार वितरण सोहळ्यात Sknews Marathi संपादिका योगिता माने पाटील, अनिल साळुंखे, नीता जाधव, निशा जाधव, दिलीप माने, प्रकाश माळी इत्यादी उपस्थित होते. या पुरस्कारामुळे सर्वत्र सुनीता माने यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. या पुरस्कारानं माझेच नव्हे तर अशा माझ्यासारख्या तळागाळातील सामान्य स्त्रियांचा या ठिकाणी सन्मान झालाय असं मी म्हणेन. या पुरस्कारामुळे इतर महिलांना कार्यात येऊन सहभागी होण्याची प्रेरणा मिळेल, समाजात एक चांगला संदेश जाईल व मला पुढे अजून चांगले काम करण्यासाठी अजूनच प्रेरणा मिळेल, अशा प्रतिक्रिया पुरस्कारानंतर सुनीता माने यांनी दिल्या. S K news Marathi, Tasgaon, Sangli.
गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटी हिची नवोदयसाठी निवड. पी डी एस मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते. एक हजार पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क चौऱ्याऐंशी ब्याऐंशी नव्याण्णव अठ्ठेचाळीस सत्याहत्तर.
Three plus five plus two plus two minus four plus ten minus five plus twenty plus fifty plus five plus two minus forty seven plus ten. Answer.